हे नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मायविश आणि आमा. बाबू बाबू कसं करतो? मामा मामा पापा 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 बापा मामा मामा. मिठू कसा करतो? ए ए ए ए. 1 2 3 4 बोल. 1 2 3. अम्मा कशी करते? अम्मा कशी करते? असं नाही, असं नाही करायचं. बोलून दाखव अम्मा कशी करते. आपल्या चॅनलचं नाव काय आहे? माळवीश आणि अम्मा. बरोबर. तो नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आणि तुम्हाला कळलंच असेल की आजचा पॉडकास्ट कोणावर आहे. तर आता मला वेगळं इंट्रोडक्शन देण्याची जरूरत नाही आहे. आजचा पॉडकास्ट असणार आहे भामटीवर. बरेच दिवस झाले आपण हिच्यावरती पॉडकास्ट नाही केलं. मला पण म्हणजे कंटाळा आलेला आणि असं वाटत होतं की असं पण हिचे व्ह्यूज ढासळले आहेत, असं नको व्हायला, आपल्यामुळे हिला काहीतरी उधाण मिळावं किंवा अजून व्ह्यूज हिचे वाढावेत. कारण मला असं कुठेतरी रिअलाईज होत होतं की ही तर ये अपनी मौत, अपने व्ह्यूज की मौत खुद लेके मरेगी, इसको मेरी जरूरत ही नहीं है. आणि माझ्यामुळे उलट हिचे व्ह्यूज वाढतायत कमी होण्याच्या बदले. तर असं करू नका. पण कारण मी फक्त आणि फक्त ह्यासाठी आता पॉडकास्ट करत आहे की बरेच लोक मिस करत होते, कारण हे खूपच इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे. तर त्याच्यामुळे लोक म्हणत होते की किती दिवस झाले, आता जवळजवळ महिना झाला भामटीवर पॉडकास्ट नाही आला, पॉडकास्ट नाही आला. म्हणून म्हटलं एक छोटं मोठं पॉडकास्ट होऊन जाऊ दे, पण पॉडकास्टला पॉडकास्टसारखंच घ्या. फक्त पॉडकास्ट ऐका, मजा घ्या आणि सोडून द्या. तिला व्ह्यूज द्यायला जाऊ नका. Okay, promise. जर तुम्ही तिला व्ह्यूज दिले तर बघा, मग मी परत कधी तिच्यावर पॉडकास्ट नाही करणार, मग कट्टी घेणार मी तुमच्याबरोबर. सो हे तुमचं आणि माझं डील आहे. सो तुमच्यासाठी खास आज पॉडकास्ट भामटीवर. मी बोलली होती ना, भामटीला पण मावसाडची लक्षणं लागली आहेत, मावसाडच्या नक्षेकदमवर चालते भामटी. तर आता ती तर ज्वेलर सरांची मॉडेल तर नाही बनू शकत. मावसाडच्या बहिणीने तर कसं बसं जॅक लावला आणि तिथल्या कुठल्या तरी ज्वेलरच्या ह्याच्यामध्ये घुसली, हां, मॅनिफेस्ट करून. पण मग हिचं तर काही होईना, म्हणून मग ही खोट्या खोट्या 1 ग्रॅम ज्वेलरी नाही आर्टिफिशियल ज्वेलरी अशा ह्याच्यामध्ये काहीतरी होतं आहे, फुल ना फुलाची पाकळी म्हणून त्याच्यामध्ये घुसली बाबा. तिथली मॉडेल झाली आहे आणि तिथूनच मंगळसूत्र पण घेतलं आहे वाटतं. बघितलं का आजकाल नवीन गळ्यामध्ये 2 दिवसापासनं नवीन मंगळसूत्र आहे. एकतर ते आता नवीन पैसे आले असतील, काय ते थोडी बहुत कमाई झाली असेल. आता तर डिफिकल्टच आहे या महिन्यामध्ये, काय चांगला तुक्का लागलेला नाही आहे. तर काय माहिती हे कुठली तरी गेल्या महिन्याची वगैरे असेल तर त्यातनं केलेलं आहे ह्याने. नाहीतर मग तिथून ते बार्टर सिस्टममध्ये मिळालं आहे की तुम्हाला काय पाहिजेल आहे ह्याच्या बदल्यात, ॲडव्हर्टाईज करायच्या बदल्यात. तर मग मला मंगळसूत्र पाहिजेल आहे म्हणून मंगळसूत्र घेतलेलं आहे. ते 2 दिवसापासून मिरवते सुमडीत, हां, एकदम सुमडीत. आणि खरं असलं असतं तर असू पण शकतं, पण मग सांगितलं असतं ना, सांगितल्याशिवाय राहिली असती का? किंवा गपचूप काहीतरी प्लॅन आहे वाटतं मोठा धमाका करण्याचा.
नाहीतर मग AC घेतला तर एवढं बडेजाव केला. प्रत्येक वेळेला पहिले पहिले एक दोन ह्याच्यामध्ये दाखवला हां की माझं पेमेंट आलं आणि या पेमेंटमधनं मी हे घेतलं, मी ते घेतलं, चांदीची वस्तू घेतली, छल्ला घेतला आणि छम्मक छल्लो घेतली आणि मग AC घेतला. मग आता काय, आता काय घेतलं? मंगळसूत्र घेतलं का? आता नाही सांगणार? झालं? लोकांना फसवून, लोकांना उल्लू बनवून की मी किती चांगली आहे आणि मी कसं काय सगळं तुमच्याबरोबर शेअर करते, मला लपवायला आवडत नाही, मोठे मोठे ढाचे देऊन स्वतःच्या नंदनला खाली दाखवून झालं काय नाही. पुरीच्या पुरी फॅमिली तशीच आहे, ही पण तसलीच, हिची नंदन पण तसलीच, नंदनची नंदन पण तसलीच, सगळे तसलेच, काही फरक नाही आहे तुमच्यामध्ये, कोणी कमी नाही आणि कोणी जास्त नाही, कोणी कोणाला नावं ठेवायला नको आहेत इथे. सांग ना, सांग आता ते कसलं मंगळसूत्र आहे नवीन? आता काय ते लोकांनी विचारायचं, मग लोकांनी 10 वेळा विचारणार की ताई कुठून घेतलं, त्याची लिंक दे ना, नवीन केलं का, किती ग्रॅमचं आहे, हे ते. आता ह्याची वाट बघते ही भामटी. बरं झालं हिला कोण विचारत पण नाही आणि विचारू पण नका, असल्या थुकरट लोकांना काय विचारायचं. तोच प्रकार हिचं गाऊनचा, आता ते साडीचा गाऊन शिवायला दिले. ती एक आपल्याकडे आहेच DBSच्या 2 अध्यक्ष, एक इंडियन म्हणण्यापेक्षा महाराष्ट्राच्या DBSची अध्यक्ष आणि एक इंटरनॅशनल महाराष्ट्र DBS अध्यक्ष, एक गरिबांची पिंपल थापडिया आणि दुसरी सस्ती लवीना डंथन, हां चाबुकवाली बेल्टवाली. तिचं बघून हिने पण मास्टरजीकडे साडीचा dress one piece long gown शिवायला दिलेला आहे. आणि आता मग तो गाऊन घालून बाबा आता कुठे फिरायला जायचं, कुठं कुठं जायचं फिरायला, आहा कुठं कुठं जायचं फिरायला, असं फिरायला बोलते. तुम्हाला काय वाटलं? ती जी एक नंदन आहे जी हनीमून फेजमधनं बाहेरच येत नाही आहे, तिच्या नवऱ्याला किती लुभवलं किती लुभवलं तरी कमीच आहे. आता काय काय केलं आहे बाबा, ब्लो बी काय काय करते, पण काय बाबा कामही येत नाही. आणि ही आता हिच्या तर नवऱ्याला लुभवायची गरज नाही आहे, हा तर आहेच आंटी लवर. मैं आंटी का गुलाम बन के रहूंगा, ओ सॉरी गुलाम नहीं, मैं आंटी का मशाल बुझी हुई बन के रहूंगा. हो ना मशाल? पापा पापा ए ए पापा पापा असं मध्ये मध्ये आवाज येतात हा, कारण माझ्याकडे मिठू आहे आणि एक मिठ्ठूसारखा आवाज काढणारा मुलगा आहे, कारण लहानपणापासून मिठूच्या सान्निध्यात असल्यामुळे तो पण तसाच आवाज काढायला लागला आहे. बाळ आहे बाळ. पापा पापा ए ए. आत्ताच्या काळामध्ये कोण सायबरमध्ये जातं मंडळी? सिरियसली, म्हणजे ही 50 रुपयाचं रिचार्ज करून त्याच्यातनं व्हिडिओ अपलोड करते का? हां, आणि हिच्यावरती लोकांनी 500 रुपये खर्च करून हिचे व्हिडिओ बघायचे, 500 रुपयाचा रिचार्ज मारून. शी, अरे बाबा, जे जर कोणी असं कमवायला लागतं ना, तर आधी आपण जे काम करतो, ज्याच्यातनं आपल्याला पैसा मिळतोय, त्याच्यामध्ये आपण चांगलं चांगलं इन्व्हेस्ट करतो की अजून चांगलं त्याच्यामध्ये आपली ग्रोथ व्हावी, अजून चांगलं आपल्याला लोकांना देता यावं आणि त्यातनं मग आपल्याला रिस्पॉन्स पण चांगला मिळेल, ह्यासाठी आपण त्यासाठी लागणाऱ्या गरजेच्या वस्तू आधी घेतो. पण या बाईचं म्हणजे ह्याच्यावरूनच कळतं ना किती अक्कल आहे आणि कसं हिची सुरुवातच गंडलेली आहे. त्याच्यामुळे हिच्याकडनं अशा गोष्टींची अपेक्षा करणं चुकीचंच आहे. आता ह्याच्यावरनं आपल्याला कळलं की ना ह्यांच्याकडे लॅपटॉप आहे, ना ह्यांच्या घरात वायफाय, इंटरनेट हे प्रकार आहेत. हे लोकं आपल्या छोट्या छोट्या कामांसाठी सायबरमध्ये जातात. बाबा सायबर म्हणजे आता कधी सायबर कॅफे मला आठवत पण नाही, कधीच्या जमान्यात कधीच्या काळात आपण गेलो असू. बरं गेले ते गेले, तिथे त्या बाईला पण हेरला, तिला सांगितलं म्हणजे ही असेच सबस्क्रायबर गोळा करते वाटतं आणि असंच काय ना काहीतरी थुकपट्टीचे धंदे दाखवते, फक्त सबस्क्रायबर बघू नका. अरे बाबा लोकांनी ना उघडा डोळे आणि बघा नीट, हिच्या नुसतं सबस्क्रायबर काउंटवर जाऊ नका. हिचा सबस्क्रायबर काउंट आता कोणामुळे झाला आहे वगैरे ते तर सगळं म्हणजे ते इतिहास जमा झाला आहे, ते तर सगळ्यांना माहिती आहे. पण फक्त आता हिचे व्ह्यूजवरती तुम्ही लक्ष द्या आणि नंतर मग हिच्याशी काय डील करायचं का नाही करायचं ते विचार करा आणि ते बघा. तोंड उघडलं तर तरी नशीब बाबा, काय ते आता ते बैलमॅन घालणं बंद केलं आहे बापरे, नाही तर त्या बैलमॅनने वीट आणला होता. आता बघावं लागेल थोडं व्हिडिओमध्ये नीट डोळसपणे शोधावं लागेल आपल्याला, माझ्यातला मला डिटेक्टिव्ह बाहेर काढावं लागेल, पाहावं लागेल बाबा त्याचं कुठे बैलमॅनचं भानशरं दिसतंय का. आता परत आपलं मॅक्सीवर मॅक्सी क्वीन झालेली आहे. ते एका बाजूला असे केस घ्यायचे आणि असं एकदम बोलायचं, बुलाती है मगर जाने का नहीं, हो ना मशाल, ए ए पप्पा पप्पा. आणि काय इंग्लिश बोलते बाबा तू, तुझा आधी मराठीचा बंदोबस्त कर, नंतर इंग्लिशचं बघ बाबा. काय तर म्हणे की आम्ही आलो सायबरमधनं सगळं काम करून आणि इतकं उशीर झाला आम्हाला थोडंसं, मला तर थोडं टेन्शनच आलं होतं, पण काय म्हणतात ते गुडलक की पाणी नाही आलं, गुडलक पाणी नाही आलं तर गुडलक काय त्याच्यामध्ये. म्हणजे तिला असं म्हणायचं होतं की नशीब आमचं पाणी नाही आलं, तर नशीबला हिने काय म्हणतात समानार्थी शब्द शोधून काढला, गुडलक, गुडलक पाणी नाही आलं. आणि सेम टू सेम बापरे बोंबलीचं एकदम वर्ड टू वर्ड कॉपी. म्हणजे तिचं वरणाची तारीफ काय, म्हणजे भक्त असं बोलायला लागले की तुझं वरण दाखव, आणि बोंबली कशी फ्लॉन्ट करते की नेहमी म्हणते की माझं वरण, फोडणीचं वरण भक्तांना फार आवडतं, ते मला म्हणतात, मी रेसिपी पण दाखवली आहे आणि खरंच माझं वरण खूप छान होतं. आणि तुम्ही बघू शकता छान झालेलं आहे, छान अशी उकळी फुटलेली आहे. हे जितकं जास्त आपण ह्याला उकळी येईल, जितकं वरण तापेल, जितकं वरण कढेल तेवढं जास्त छान लागतं, जितकं उकळी फुटेल तितकं जास्त छान लागतं. तर ही पण सेम टू सेम. हे बघा वरण पण तुम्ही पाहू शकता, इथे बघू शकता तुम्ही, छान वरणाला उकळी आलेली आहे. आणि हे वरण पण जितकं तापतं तितकं जास्त छान लागतं, जितकी उकळी येईल तितकं जास्त छान लागेल. तर आता माझा मस्त असा स्वयंपाक तयार आहे, तर आता आम्ही जेवून घेतो आणि मग मी तुमच्याशी बोलते. आणि बापरे इतकी स्वतःला क्यूट समजते, असं काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करते, हे पण यांच्यामध्ये कॉमन आहे हा, ह्या नणंद भावजाईमध्ये की आपण बाबा इतके क्यूट आहोत आणि इतके म्हणजे असे इनोसंट आणि बस आपल्या नवऱ्याची लड्डूबाई आपणच एकदम गोड असं यांना दाखवायचं असतं. पण इतक्या म्हणजे एक तर पार्वता आहे आणि ही एक दुसरी, बाप रे बाप, ही तर म्हणजे कशी तिचं म्हणजे तिचं तर मी काही एक्सप्लेनच करू शकत नाही ह्या झोपडपट्टी छापचं. हिला अशी एक कॉमेंट पण आलेली की एक नंबरची झोपडपट्टी छाप आहे आणि खरंच ती ॲप्ट कमेंट होती. काय नाटकं करते बापरे बाप. ते एक माकड आलं, ते कुठे आलेलं वर खाली ते सोसायटीमध्ये, तर ते एवढं हिने त्याचं पूर्णच्या पूर्ण व्हिडिओ त्या माकडाला दाखवत बसली. एवढी घाबरली होती तर घरात गपचूप बसली असती ना की त्याच्या मागे कॅमेरा घेऊन गेली असती इथून तिथून, त्याला नुसतं टाइमपास. हो मी तर घाबरली, मला इतकी भीती वाटत होती आणि बरं झालं घरात बाळ होतं, बाळ होतं असं, बाळ तर असं म्हणते की एकदम कोणतरी तान्हं बाळ आहे एकदमच, बापरे अजून चालता फिरता बोलता काहीच येत नाही त्या बाळाला. म्हणजे ठीक आहे तो लहान आहे, नाही असं नाही, मी असं नाही म्हणत आहे की तो मोठं मूल आहे वगैरे, लहानच आहे, पण एकदम असं बाळ होतं आणि मला इतकी, आणि मशाल पण घरात नव्हती. अरे मशाल काय कोण शिकारी आहे का की कोण आहे तो शूरवीर की तो तुझ्या मागे लपतच असतो, त्याला स्वतःचं काय हे नाही. जेव्हा तू 5,000 कमवत होती तेव्हा तो 2,000 कमवत होता, असला तो मशाल.
मॅमॅ मॅमॅ पॅपॅ पॅपॅ ए ए ए ओणा मशाल.
बुगू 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 बुगू. आणि ही उगाचच नाटकं करते आणि पूर्ण व्हिडिओ छापायचा म्हणजे काय, हिला तर काय कंटेंट नाही, तर नुसतं ते माकडाचंच पुरण 10 वेळा तेच आपलं. मला भीती वाटत होती, मी एकदम घाबरूनच गेली, मला खूप घाबरली होती मी, मला खूप भीती वाटते, मला खूप भीती वाटते. आणि परवा काय तर पावसात भिजली. मला इतकं आवडतं, इतकं आवडतं, मला प्रमाणाच्या बाहेर आवडतं भिजायला. मी खूप भिजले, खूप भिजले. तर मग आता काय करायचं आम्ही, तू खूप भिजली तर म्हणजे ह्यांना काय काय दाखवायचं असतं, काय कंटेंट आहे काय नाही, तर बंद कर ना भाई, तुझचे ना हो पाहिल बा, बंद कर. आणि काहीतरी जे काय काम धंदा काय ते करत होतीस ना, लाखो रुपये कमवत होती ना, ते कमवायला लाग, नाही तर मॅक्सीचा धंदा कर, ते बेस्ट आहे तुझ्यासाठी. हे असल्या ह्याच्यामध्ये पडू नको, ह्याच्यामध्ये खूप क्रिएटिव्हिटी लागते, तुझ्यासारख्या थुकरट लोकांची कामं नाही ती. ते तेव्हा तर ते चालून गेलं हां, तुझ्या नंदनच्या जीवावर तिला शिव्या घातल्या की तुझं काम होत होतं, पण आता ते जास्त वेळ काही टिकणार नाही. किती वेळा ना लोकं पण कंटाळतात आणि किती किती शिव्या घालायचं. आता तर काय काय एकेका सासरच्यांना पकडते आणि हिला कोण काय बोललं की हिला लगेच मिरच्या झोंबतात. पण जे आहे ते आहे ना, खरं आहे ते खरंच आहे, ते तू डिनाय नाही करू शकत.
एकाने हिला कमेंट पण केली होती की त्याला त्याच्या आईची आठवण येत असेल, आईचं आणि मुलाचं नातं वेगळं असतं, हे सगळ्या गोष्टी बाजूला सारा आणि त्याच्यासाठी तरी बोल त्याच्या आईशी, किंवा त्याला बोलायला सांग. तर म्हणे मी काही कोणाला अडवलं नाही आहे, त्याने बोलावं. अशी कुठली आई असते जी आपल्या मुलाला नाकारते, आपल्या मुलाला मारायचं बोलते, मरावं असं बोलते. हे काय प्रकार आहे? म्हणजे ही काय बोलत असते, हिच्या बोलण्याला काय धरबंदच नाही आहे. एरवी तू शाणे ग कमेंट डिलीट करते ना. हां, त्या दिवशी हिला कमेंट आली होती, त्याचा स्क्रीनशॉट ठेवला आहे मी, थांबा तुम्हाला दाखवते. ओ, तर आता व्ह्यूज येत नाही आहे, हे चलतंय बाबा. म्हणजे हे कसं मनातलं, आता त्या ताई काय बोलल्या होत्या का, त्यांनी फक्त इतकंच लिहिलं होतं की व्ह्यूज नाही मिळाले की तू फॅमिली बाहेर काढते. आता हे हिच्या मनातलं बाहेर आलं की नाही की बाबा की मला काय लाखभर व्ह्यूज मिळाले, म्हणजे ही जाणून आहे की हिला हे काढल्यावरती लाखभर व्ह्यूज मिळतात, जे की नाही मिळालेत आणि आता ते पण काही कार्ड प्ले करून काही होत नाही आहे. आणि ही कमेंट हिने डिलीट केलेली आहे. ही सुमडीमध्ये 1-2 दिवसानंतर कमेंट डिलीट करते रिप्लाय करून. तर मला हे सांगायचं आहे की ही कमेंट कशी गं डिलीट केलीस? हां, आणि तिथे त्या मशालच्या आईला काय काय बोलली आहे आणि काही म्हणजे वाटेल ते बोलते ही बाई, की असेल म्हणजे त्यांचं काय आता आपापसात काय बोलल्या असतील, त्या पण बोलल्या असतील. आता त्या बोलल्या असतील त्याच्या मागे पण मला डेफिनेटली वाटतं की काही ना काहीतरी कारण तर असेलच ना. ही असली आहे, ही गप्प बसण्यातली आहे का? हिचा अवतार बघितला ना तुम्ही? हां, नाही बघितला तर अजून पण माझ्या ह्याच्यामध्ये आहे, इंस्टाग्रामला हायलाईट्समध्ये आहे, तर तुम्ही बघू शकता. तर ही बाई तिसऱ्या माणसाला ज्याला आपण ओळखत पण नाही, ज्याला आपण कधी बघितलेलं पण नाही, त्यांना जाऊन असं काहीतरी बोलू शकते. तर हिने सासूला सोडलं असेल का किंवा स्वतःच्या घरच्यांना सोडलं असेल का? तर हिच्यामुळेच हे काहीतरी प्रकरण झालेलं आहे. आणि ही इतकी बोलते, इतकी तोंडाला लागते, ही तर गप्प बसणं शक्यच नाही. तर ही जितका साळसूदपणाचा आव आणते ना की मी काय कोणाला अडवलेलं नाही, स्वतःच बोलत नाही आणि मी काय बोलू आणि त्यांनी बोलायला पाहिजे, आईला कसं जमतं मग मुलाशिवाय वगैरे. अगं भामटे, तुझे प्रकार बघितले आम्ही काय करतेस ते. मुद्दाम तिच्या दारात जाते, ती दार बिचारी दार बंद करून घरात बसून राहते बिचारी. म्हणजे हिच्या बाबतीत तर, हिच्या कंपॅरिझनमध्ये तरी बिचारीच आहे म्हणेन मी, बाकी ती कशीही असू दे, बट हिच्या बाबतीत तर अगदीच आहे. हिच्यासारखी तरी नाही करत आहे बाबा, काहीतरी येऊन काहीतरी बोलते सोशल मीडियावर, काहीतरी तोंड उघडते असं नाही. आणि मला तर असं वाटतं की खरंच म्हणजे हा फॅमिली ड्रामा नको व्हायला, पण ही अशी असेल ना मोकाट सुटलेली हां म्हस, तर मग अशा लोकांना ना जरासं नाकामध्ये वेसण घालायलाच लागते.
तर ती त्याच्या आईने घालावी. आणि खरंच एकदा ना हिचं बरोबर एकच, म्हणजे जास्त काही नाही, एकच व्हिडिओ करावा आणि सांगावं जे काय आहे ते क्लिअर. हिचं तोंड एकदाचं बंद करून टाकावं. सगळीकडे नुसतं आपलं तोंड उचकटून बोलत असते. का गं शाणे, तुला ही कमेंट नाही गपचूप डिलीट करता आली जेव्हा तुला लोकांनी विचारलं की त्याला आठवण आहे, त्याच्यावर उत्तर देऊन देऊन ती कमेंट अगदी ठेवून दिली आहे दाखवायला, लोकांना वाचायला, त्याच्यावर चर्चा व्हायला आणि त्याच्यावर लोकांनी बोलायला. मोठी हां अतिशाणी बनते ती. थांबा, ती तुम्हाला कमेंट मी दाखवते. मला तर वाटतं ना खरंच की त्यालाही स्वतःलाही काही नाही वाटत. एक नंबरचा भाभी लवर आहे तो आणि निब्बर दगडाच्या काळजाचा आहे तो, त्याला पण काही फरक पडत नाही. म्हणून एवढं असतं ना तर माणसाने नक्कीच भेटलं असतं तिच्या घरी जाऊन पडी कसा आश्रितासारखा फेकलेले तुकडे उचलले नसते, कसा तिथे खातो, कसा राहतो, कसा म्हणजे त्याला ट्रीटमेंट पण कशी मिळते, त्याला त्याने स्वतःची इज्जत स्वतः घालवली आहे. त्या माणसाला जराही अक्कल नाही आहे कसं वावरायचं, कसं वागायचं, आपली इज्जत कशी जपायची ह्याचं त्याला अजिबात भान नाही आहे. आणि ही भामटी फक्त मोठे मोठे गोष्टीच करू शकते की बाबा मी तर परक्या घराची आहे, माझं राहू दे, तुझं काय राहू दे, तू काय केलंस ते बघितलं आम्ही, तुझं एवढं तर एवढं राहू दे असं होतं. तर ते मागे जे 31stला तमाशा केला ना, इतकं बरबाद, म्हणजे इतकं घाणेरडं वर्षाची अखेर आणि नवीन वर्षाची सुरुवात या बाईमुळे झाली आहे ना, ते मी कधीच विसरू नाही शकत. इतकी फालतू बाई आहे. तेव्हाच हिला मुहूर्त सापडलेला घाणेरडा व्हिडिओ बनवायचा. द्यायचं होतं ना मग सोडून, कशाला मग तिचं त्याच्या आईचं काढलंस, कशाला त्याचं पूर्ण तिची लखतरं काढलीस तेव्हा. आणि अजून पण काय थांबलेली नाही आहे बघा, या कॉमेंटमध्ये स्पष्ट आहे सगळं. आणि तू तुझ्या भयानक रेसिपीज नको दाखवू गं बाई, तुझे ते भांडी आणि तुझे ते चमचे आणि तुझी सुरी सगळं बघूनच असं पोटात ढवळतं आमच्या. आणि काय तर म्हणे माझी आवड मागे पडली ना आता, ते पण आहे ना इथून तिथून सगळीकडे कमेंट वगैरे वाचून फिरते वाटते, वाचत. एक नंबरची ढापाडी आहे आणि एक नंबरची तिथे त्या नंदनच्या व्हिडिओच्या खाली पडलेली असते ती. कशी सारखं आपण आणि आपले व्हिडिओ तर ऐकतेच ऐकते पॉडकास्ट. आपण कसं म्हणतो की नुसतं हिला काही स्वतःचं नाहीच आहे, नुसतं मन्या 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 हे बोलले, मन्या हे ते बोलले, मन्याला हे आवडतं, मन्याला ते आवडतं, इच्छाधारी मन्या करून ठेवलंय. तर हिने लगेच तो पॉईंट उचलला आणि काय म्हणे की माझी इच्छा मागे पडते. हो ना मशाल, तुमच्या इच्छेपुढे माझी इच्छा मागे पडते की नाही मशाल? तो पण बोळ्या. हो हो काय हो, अरे काय बोलते ती, काय म्हणजे कशालाही होला, म्हणजे अशा माणसाकडनं काय अपेक्षा करता हो? ह्याला काय असणार आहे स्वाभिमान आणि कसला आई आणि कसलं काय आपलं, कशाला पण आपलं त्याचं ढकलतोय तो जीवन. एक फक्त लग्न करायचं टार्गेट होतं ते केलंय आणि आपलं चाललंय त्याचं काय, जाऊ दे काय, हां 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 काय म्हणतेस ते, हां येस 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 असंच आहे असं बस. म्हणजे असं कोण एखाद्या माणसाला, ज्या माणसासाठी आपण काहीतरी आपण प्रेमापोटी आपण काहीतरी त्याच्यासाठी सॅक्रिफाईस करतो आपण म्हणू शकतो, की आपली आवड बाजूला सारतो. त्याला ती गोष्ट आपण बोललो तिथपर्यंत ठीक आहे, पण त्याच माणसाला तिथेच बसवून आपण विचारतो का की हो ना, हो ना, मी तुझ्यासाठी असं करते, हो ना, माझं नेहमी असं होतं, हो ना, हो ना मशाल, हो ना मशाल. हे काय म्हणजे काय व्हिडिओज असतात, काय बोलत असतात, काय अजीबच आहेत बाबा एकदम. आणि त्याच्यानंतर ते हॉरिबल, बाप रे बाप, एक तर ते मैद्याचे मोदक, मैद्याचे मोदक ते तळले, त्या तळायला एवढं तेल घेतलं, बाप रे. अरे मोदक तळते की काय, म्हणजे कसला मेदूवडा तळत होती त्याच्यामध्ये, इतकं जास्त तेल घेतलं त्या मैद्याचं. आणि त्याच्यामध्ये सारण पण बघितलं काय भरलं तिने, लिटरली तिने कच्चा कच्चा म्हणजे फक्त का खिसलं होतं खोबरं आणि त्या खिसलेल्या खोबऱ्यामध्ये साखर मिक्स केली या बाईने. गूळ बीळ काय म्हणजे ते नारळाचं चव वगैरे करून त्याला व्यवस्थित असं सारण बनवावं ते पण नाही, ती मेहनत पण नाही घेतली. आणि काय याने काय त्याच्यामध्ये वेलची पावडर नाही की जायफळ पावडर नाही, काही काही काहीच नाही ना, ड्रायफ्रूट ना काय, काहीच नाही, फक्त नारळाचं चव घेतलं, खिसलेला नारळ, आणि त्याच्यामध्ये साखर टाकली आणि ते भरलं सारण. आणि त्याचा हा बैल त्याची पण तारीफ करत होता. अरे म्हणजे तुम्ही नका ना देवाला कंटेंटसाठी का वापरता तुम्ही देवाला सणासुदीला? तुझी नंदन वापर करते ते करतेच, तिचं तर काय भलतंच आहे. ती सणासुदीला वगैरे देवाचं किंवा कुठल्या महात्म्यांचं काही असेल तर स्वतःचं थोबाड लावते, तर तिची तर मी बँड वाजवणारच आहे. पण तुझं काय आहे, तू तर तिच्याहून म्हणजे ती तर काहीतरी जास्तीचं ओव्हरच करते आणि तू तर म्हणजे उगाचच काहीतरी थुकरट करून आपलं काहीतरी मी संकष्टी साजरी केली, मी हे साजरं केलं, काय ना काही कंटेंटसाठी काहीही फालतूगिरी करते तू, काहीही बनवते, काहीही देते. हे मनोभावे नाही आहे असं बाबा. आपण म्हणतो ना की मनोभावे तर गुळ चण्याचा प्रसाद पण चांगला असतो, तर ती गोष्ट वेगळी, मग ते दिलंस तरी समजू शकतो. हे असलं काहीतरी मैद्याचं काय बनवते आणि काय ते तळते काय आणि नुसतं त्याच्यामध्ये कच्चंच काय साखर आणि खोबरं भरते, बापरे हॉरिबल आहे ही बाई. आणि कसं काय, आणि तो तर बैल म्हणजे त्याला काय तोंडाला चव रव, मी म्हणाली ना तो इतका भाभी लवर आहे ना, इतका यडपट आहे ना, ते खाऊनच याचं पोट बिघडलं असेल आणि आडवा झाला होता वाटतं. आणि म्हणे की आमच्याकडे राहतच नाही, इतकं मस्त इतकं भारी बनवते की म्हणजे आम्ही पटापट खाऊन टाकतो, आम्ही ठेवतच नाही.
मम्मी मम्मी पापा पापा ए ए.
आणि ते आवडीची भाजी असते किंवा आवडती भाजी असते, हिचं तर आवडीची आणि आवडती ह्याचं काहीतरी मिक्सचरच हिने करून टाकलं. ह्यांच्या आवडतीची भाजी आज बनवणार आहे मी, कारण काल माझ्या आवडतीची भाजी होती. अरे काय आवडतीची काय असतं, आवडतीची बेलाची, आवडतीची, अरे बेलाची नाही बाबा, बेला आवडत नाही काय, पण आवडती आवडती नावडती असतो ना, तसं हिचं काहीतरी प्रकार आहे, आवडतीची भाजी आणि नावडतीची भाजी.
आणि इतकी मठ्ठ बाई आहे, इतकी मठ्ठ बाई आहे. तो माणूस आजारी आहे, झोपला आहे, 10 वेळा सांगते, त्याच्यावर पण पूर्ण व्हिडिओ छापला हिने सारखं. 3 वेळा तरी बोलली असेल 10 मिनिटामध्ये की त्यांना बरं नाही आहे, त्यांना ताप आला आहे, त्यांना सर्दी झाली आहे, ते झोपले, ते झोपले. होणा माशाल, ते पण त्याला उठून विचारते, होणा माशाल होणा. अरे बाबा, खाली वरून बोलते की नाही आता ते झोपलेत. अरे झोपलेत दिसतंय ना, झोपलाय तो, त्याला बरं नाही आहे. इतकं वेळेला बोलून स्वतःच बोलते बरं नाही आहे, झोपलाय तो, आणि वरून त्याला विचारते होणा माशाल. अरे यार मारो इसको, मारो, खोपडी तोड दो साली का. ती त्याची बहीण पण मला वाटतं विचित्रसारखी जसं बघत होती, ती पण एकदम शॉक झालेली, नेमकं चाललं काय, अशी काय करते विचित्रसारखी. तिला पण मनात शेवटी तर आपली तिला काय गिफ्ट दिलं, ती काय साडी बिडी घेऊन सरळ पळूनच गेली, मागे वळून पण नाही बघितलं. पोराला ठेवून गेली तर मुलाला तरी एखादी आई बाय करते, मागे वळून बघते, ते पण नाही. नुसती ही बाय करते तिला, बाय बाय ताई बाय, तर नुसती अशी पाठ दाखवूनच असा हात करते, बाय बाय जाते बाई मी, आता मी डायरेक्ट माझ्या मुलाला घ्यायला येते. ही पण आजकाल बाबा गिफ्टवाली चाल करते हा, काय ना काहीतरी फुल ना फुलाची पाकळी, मेरे कंटेंट में आओ मैं तुम्हें गिफ्ट दूंगी, असं काहीतरी हिचं चाललंय. लोकं पण आपले गिफ्ट पुरते येतात काहीतरी, काही त्यांचं म्हणजे ते येऊन तर पूर्ण त्या व्हिडिओची वाटच लावतात, पण येतात आणि गिफ्ट घेऊन जातात. <laughs> मस्त भामटीला एकदम भामटे नातेवाईक मिळालेत. आणि वर बोलते की मला यांना गिफ्ट द्यायला आवडतो, समज रहे ना म्हणजे, समज रहे हो ना. हां हां, कंटेंट गोळा करते, कंटेंटचे कॅन्डिडेट्स गोळा करते, पण भामटे <laughs> ते काय इनपुट देत आहेत, किती कॉन्ट्रीब्युशन आहे ते पण बघ येडीगुच्ची. यांचं एक ते सोडवायला प्रकरण मला कळत नाही. मी त्यांना सोडवायला गेलेली, मी त्यांना सोडवून आली. अरे बाबा, यांचे काय जेलमध्ये जाण्याची सवय आहे काय यांना? जेलमध्ये सोडवून आणायचे, सारखे सोडवायला जायचे, तर तेच त्यांच्या तोंडात बसले. तर काय असं कुठे स्कूलमधनं पण पिकअप ड्रॉप केला तरी हिचे नंदन सोडवायला आणि सोडवायला जाते. आणि ही पण नातेवाईकांना कुठे बसस्टॉपवर वगैरे सोडायला गेली तर त्यांना पण ही सोडवून येते आणि सोडवायला जाते. हे कोडी सोडवता का तुम्ही? तुमच्या आयुष्याची कोडी सोडवा, एवढंच जर सोडवायची हौस आहे तर. नुसती गुंतागुंत करून ठेवली आहे. थोडं डीप होतं ना हे, थोडं असं जास्त खोलवर गेला विचार, समजलं ना मंडळी तुम्हाला? बिचारे काय आयुष्याचं आहे यांच्या सोडवा सोडवी, अशी ही सोडवा सोडवी. आणि खाण्याच्या तर बाबतीत एकदम बाबा एकदम रद्दड आहे ते लोक, एकदम बापरे, काय खाण्याचं म्हणजे काय हेच नाही, किती खाऊ शकतात. आपण ते पिझ्झा खाल्ला एवढा, आणि एक ती आहे ती पोट मारून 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 जगते, चिमटे काढते पोटाला, नुसती पायपीट करते. तिचं भलतंच चाललंय आणि हिचं भलतंच चाललंय. हिचं तर खाण्याचं म्हणजे ती पण आहे हा, खाण्यामध्ये एक नंबर आहे सगळ्यामध्ये. कसा हात मारते बघितलं ना, दाखवते असं, म्हणजे बाकीच्यांना खायला देत नाही, पण स्वतः आपली एकदम हात मारून खाते सगळ्याच्या ह्याच्यामध्ये पहिला नंबर, मागे पुढे काय बघायचंच नाही नंदनीची. आणि ही पण तसलीच, एवढं सगळं एवढं घेऊन बसली, ते पिझ्झा खाल्ला तरी त्याच्यानंतर अजून मला चायनीज खायचं होतं आणि तिथे चायनीज खायला बसली आणि स्वतःचीच तारीफ.
माकड म्हणते माझा डुंगू लाल, तसं हिचं आहे. हिचे तर काय म्हणजे बोलली तरी लाल नाही आहे ते आपल्याला माहिती आहे, न बघताच समजतं. तर तसं नाही आहे, पण ही स्वतःचं असं दाखवण्याचा खूप प्रयत्न तर हिचा चालू असतो. काय तर म्हणे की आमच्याकडे कोणी पाहुणे आले ना ते जायलाच मागत नाही. ती पण रडली होती, हा पण नाही म्हणतोय. अरे काय तुझ्या तोंडावर बोलणार का ते की? आणि लहान मुलांना असतंच खाण्यापिण्याचं, थोडं खायला प्यायला घातलं जर तू त्यांना घरचं तुझं खायला घालशील ना तर ते लहान मुलं बघ कसं पाय लावून पळतील, बिलकुल राहणार नाहीत. आणि ज्या प्रकारचं तू बनवतेस ते प्रकारचं त्याच्यापेक्षा चांगलं ते त्यांच्या घरात खात असतील, पण तू त्यांना बाहेर आणून खायला वगैरे घालते, हा स्वतःला आराम पाहिजे म्हणून. आणि हिच्या पण त्या मशालला किती सुट्टी असते आजकाल काय माहिती, बघावं तेव्हा आज मशालची सुट्टी आहे, आज मशाल. त्या दिवशी आत्याकडे जाताना मशालची सुट्टी होती, नंतर आजारी पडला मशालची सुट्टी आहे, नंतर फिरायला घेऊन चालला मशालची सुट्टी आहे, मॉलमध्ये गेला मशालची सुट्टी आहे. किती मशालची सुट्टी आहे यार. त्याला पण आता बसव घरीच आता. पण बाबा विचार करा बघ आता व्ह्यूज पाहता बघ काय कसं काय जमतंय का. तिचं तर झालंच आहे, तिचं बघा कसे थोबाडावर 12 वाजले, तिच्याकडनं शाणी हो. आता त्या बन्या बघ कसा कामाला लागलाय परत. तसं मग बघ तुझं त्याला तर मिळून जातो, तो काय ना काहीतरी जुगाड करतो, तो तर एक्सपर्ट आहे, प्रो आहे तो, इसकी टोपी उसके सर करणारा. पण तुझं जमणार आहे का तसं ते बघ, आणि मग त्याला सुट्ट्या घ्यायला लाव. काय करत असते काय माहिती बाई, बघाव तेव्हा सुट्ट्या सुट्ट्या सुट्ट्या. आणि बाई ते रुटीन नसतं ग, रुटीन असतं, रुटीन. जरा काय काय जे साधे सोपे शब्द आहेत ना ते तरी नीट बोलत जा ग, अडाण छाप. चौथी फेल पण नाही बोलणार तुला, anganwadi fail. So that's it for the today's podcast मंडळी. जे बाकी तर ते रेसिपी आणि हे ते वरती फालतू मला काही बोलायचंच नाही आहे, काय पण दाखवत असते. आणि ते काय ते चिकनची भाजी बनवते आणि काय ते बनवलं ते, ती आलेली नंदन तेव्हा, ती म्हणजे ती आत्ते नंदन तेव्हा ती आलेली तेव्हा तर मला तर ते बघूनच ढवळतं पोटामध्ये अक्षरशः. पाणी पाणी हंडाभर पाणी टाकलेला रस्सा, म्हणजे रस्सा पण एक थपथपीत असतो ना, तो प्रकारच नाही. पातळ म्हणजे रस्सा किती पातळ करायचा, आणि वर तो रस्सा करतात तर त्याला रस्सा पण बोलत नाहीत, त्याला भाजी म्हणतात. चिकनची भाजी कशी झाली होती, चिकनची भाजी, चिकनची भाजी कशी झाली होती, चिकनगुनिया. आणि मग ते ढवळून दाखवायचं आणि त्याचं पाण्यामध्ये अशा फोडी तरंगत असतात अक्षरशः. ई कसं तरीच मला त्याच्याबद्दल, म्हणून मी काय जास्त त्याच्यावरती बोलणार नाही आहे. आणि असो, ह्याच नोटवरती आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye. म्हणा मशाल
ए ए बापा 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 ए ए.
मासलामा.